नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. पण आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची. तर बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता नेमका कधी येणार, का नमो शेतकरी योजनाच बंद झाली? तर या संदर्भातील चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जो आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची. तर आता हा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे या संदर्भात अजून तरी शासनाकडून कुठल्याही प्रकारे अपडेट देण्यात आलेली नाही. पण मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाकडून काय नेमकी प्रोसिजर केली जात आहे, शासनाकडून काय नेमक्या हालचाली केल्या जात आहेत, या संदर्भातील जी काही माहिती सध्या पुढे आलेली आहे ती म्हणजे मित्र हो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांचा डाटा जो आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती जी आहे ते केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून महाराष्ट्राच्या कृषी विभागाकडे पाठवण्यात आलेले आहे. मित्रो, ही माहिती पूर्ण पाठवण्यासाठी किंवा हा पूर्ण डाटा पाठवण्यासाठी साधारण 8 ते 10 दिवस लागतात आणि केंद्रीय कृषी विभागाकडून महाराष्ट्राच्या कृषी विभागाला जो डाटा पाठवण्यात आलेला आहे त्या डाट्यानुसार आता PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी नेमके किती शेतकरी पात्र झालेले आहेत, मग ते साधारण 90 लाख असतील किंवा 90 लाखापेक्षा जास्त महाराष्ट्रातील शेतकरी पात्र झालेले आहेत. या सर्व शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील वितरित करण्यात येणार आहे. कारण मित्र हो, आपल्याला माहिती आहे PM किसान सन्मान निधी योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत त्याच पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र केलं जातं आणि ज्या लाभार्थ्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला आहे त्याच लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील दिला जातो. त्यामुळे मित्र हो, केंद्राकडून PM किसान योजनेतील पात्र लाभार्थ्यांचा डाटा जो काही महाराष्ट्राच्या कृषी विभागाला मिळालेला आहे त्या यादीमधील जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरित करण्यासाठी जो काही निधी लागणार आहे त्या निधीचा प्रस्ताव जो आहे तो अर्थ खात्याकडे पाठवला जाईल. अर्थ खात्याकडे प्रस्ताव पाठवल्यानंतर अर्थ खात्याकडून त्या निधीसाठीची मंजुरी मिळाल्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जो आहे तो वितरित केला जाईल. आता अर्थ खात्याकडून निधीची मंजुरी मिळाल्यानंतर देखील शासनाकडून त्या संदर्भात अधिकृतरित्या शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि शासन निर्णय निर्गमित केल्यानंतरच शासनाकडून जाहीर केलं जाईल की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातोय. तर सध्या तरी मित्र हो, शासनाकडून नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरित करण्यासाठी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जात आहे. निधीची तरतूद जी आहे ती करण्यासाठी कृषी विभागाकडून अर्थ खात्याकडे प्रस्ताव पाठवला जात आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये नक्की जमा होणार आहे. बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न होता की नमो शेतकरी योजनाच बंद झाली का? तर मित्र हो, नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही. कुठल्याही प्रकारच्या अफवेवरती विश्वास ठेवू नका. तुम्ही जर PM किसान योजनेसाठी पात्र असाल, तुम्हाला जर PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला असेल तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये नक्की जमा होणार आहे. आता या संदर्भात शासनाकडून जी काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.